नमस्कार, सेव्हन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात मोठी राजकीय उलथापालथ पाहायला मिळाली. एकमेकांच्या कट्टर विरोधक असलेले ठाकरे पवार एकत्र आले आहेत. मात्र अडीच वर्षात उद्धव ठाकरेंच्या हातून शिवसेना आणि शरद पवारांच्या हातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निसटला आहे. राज्यातील या खेळीमागे भाजपचा हात असल्याचे बोलले जाते. त्यामुळे लोकांमध्ये नाराजी असल्याचा दावा विरोधक सातत्याने करत आहेत. त्यातच एका सर्वेतून हे चित्र समोर आले आहे. राज्यात आज निवडणूक झाली तर भाजपा शिवसेना राष्ट्रवादी युतीला मोठा फटका बसण्याची चिन्हे आहेत. या ठिकाणी विरोधी महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस पैकी सव्वीस जागा मिळतील असा अंदाज आहे. परंतु या काँग्रेसला बारा आणि उद्धव ठाकरे शरद पवार या दोघांना मिळून चौदा जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मूड ऑफ the nation या कार्यक्रमाअंतर्गत दावा करण्यात येत आहे. परंतु या काँग्रेसला बारा आणि उद्धव ठाकरे शरद पवार या दोघांना मिळून चौदा जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. एवढंच नाही तर दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी वेगळी भूमिका घेत उद्धव ठाकरेंविरोधात बंड पुकारले. याला शिवसेनेतील चाळीसहून अधिक आमदारांनी साथ दिली, तर पक्षाचे अठरा पैकी तेरा खासदारही एकनाथ शिंदेसोबत गेले. निवडणूक आयोगाने शिवसेना नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदे गटाला दिले. त्यानंतर राष्ट्रवादीबाबतही तेच घडले. शरद पवारांचे पुतणे अजित पवार यांनी पक्षाचे दिग्गज आमदारांसोबत वेगळी भूमिका घेत सत्तेत सहभागी झाले. दरम्यान शरद पवारांचे विश्वासू मानले जाणारे बहुतांश नेते आणि पक्षाचे चाळीस पेक्षा जास्त आमदार अजित पवारांसोबत सत्तेत गेले. त्यानंतर राष्ट्रवादी कुणाची हा प्रश्न निर्माण झाला. परंतु नुकतेच निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी अजित पवार गटाची असा निर्णय दिला. त्यासोबत घड्याळ चिन्हही त्यांना सुपूर्द केले. या घडामोडीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या हातून पक्ष निसटल्याने त्यांना सहानुभूती मिळेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्याचबरोबर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे अठरा खासदार जिंकले होते. त्यावेळी ते भाजपसोबत युतीत लढत होते, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे चार खासदार जिंकले होते. त्यामुळे दोन हजार चोवीस मध्ये ठाकरे पवार यांना किती खासदारांना निवडून आणता येते असा प्रश्न सगळ्यांना पडला आहे. त्यात या सर्वेतून या चौदा खासदार निवडून येतील असं दाखवले आहे. त्यामुळे दोन्ही गटाला फायदा होताना दिसत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.